सध्या देशाच्या पश्चिम आणि पूर्व किनाऱ्यावर एकाच वेळी दोन मोठी हवामान संकटं घोंगावत आहेत. एक आहे मोंथा चक्रीवादळ आणि दुसरं आहे अरबी समुद्रातील डीप डिप्रेशन. या दुहेरी संकटाने महाराष्ट्रासह तब्बल नऊ राज्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलंय. साधारणपणे नैऋत्य मान्सून माघार घेतल्यानंतरच्या काळात चक्रीवादळ तयार होतात आणि यंदाही तेच घडलंय. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला अरबी समुद्रात शक्ती चक्रीवादळ तयार झालं होतं आणि आता हे दुसरं मोठं वादळ मोंथा बंगालच्या उपसागरातून आलं आहे. मागच्या आठवड्यापासून बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं त्याचं चोवीस तासांत तीव्र चक्रीवादळात रूपांतर होईल असा हवामान विभागाचा अंदाज होता आणि सत्तावीस ऑक्टोबरच्या पहाटे तसंच घडलं. या चक्रीवादळाला थायलंडने मोंथा हे सुंदर नाव दिलंय, ज्याचा अर्थ सुंदर आणि सुवासिक फूल असा होतो. मात्र या फुलाने आपल्या मार्गात आलेल्या प्रत्येक गोष्टीची वाट लावली आहे. हे चक्रीवादळ नक्की काय आहे, याचा परिणाम कोणकोणत्या राज्यांना होणार आहे, कुठे होणार आहे, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. Montha चक्रीवादळ ताशी अठरा किलोमीटर वेगाने विशाखापट्टणमकडे सरकत होतं. अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री साडेनऊ वाजता ते मच्छलीपट्टणमपासून साठ किलोमीटर पूर्वेस आणि काकीनाडापासून शंभर किलोमीटर दक्षिण पश्चिमेस केंद्रित होतं. याच वेळेस त्याची तीव्रता शिगेला पोहोचली. अखेर मंगळवारी रात्री साडेसात ते पहाटे एक वाजेपर्यंत सुमारे साडेपाच तासांत या चक्रीवादळाने आंध्र प्रदेशच्या मछलीपट्टणम किनाऱ्याला जोरदार तडाखा दिला. लँडफॉलच्या वेळी वाऱ्याचा वेग नव्वद ते शंभर किलोमीटर प्रतितास होता, जो एकशे दहा किलोमीटर प्रतितासपर्यंत पोहोचला होता. चक्रीवादळाच्या तडाख्याने किनारपट्टीवरील अनेक झाडं उन्मळून पडली, घरांचं मोठं नुकसान झालं आणि अनेक भागांचा वीज पुरवठा खंडित झाला. दुर्दैवाने कोनासीमा जिल्ह्यात एका वृद्ध महिलेचा तिच्या घरावर झाड कोसळल्याने मृत्यू झाला, तर दोन जण जखमी झाले. आंध्र प्रदेश ओलांडून मोंथा पुढे ओडिशातील गंजम येथील गोपालपूर किनाऱ्याजवळ पोहोचला. ओडिशातील सरकारने रेड अलर्ट जारी करत अकरा हजार लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं, तर एकूण तीस हजार लोकांना हलवण्याची तयारी सुरू होती. याचा परिणाम म्हणून बत्तीस विमान फेऱ्या आणि दक्षिण मध्य रेल्वे झोनमधील एकशे वीस गाड्या रद्द कराव्या लागल्या. I am डीच्या माहितीनुसार हे चक्रीवादळ आता हळूहळू कमकुवत होते. पुढील सहा तासांत त्याची तीव्रता कायम राहून त्यानंतर ते डीप डिप्रेशन म्हणजेच खोल दाब क्षेत्रात प्रवर्तित होईल. मात्र याच कमकुवत झालेल्या वादळाचा प्रभाव आता महाराष्ट्राकडे सरकतोय.
Montha चक्रीवादळ आंध्र प्रदेशात धडकलं असलं तरी त्याचा अप्रत्यक्ष आणि अत्यंत महत्त्वपूर्ण परिणाम महाराष्ट्र राज्यावर होत आहे. विशेषतः पुढील तीन दिवस राज्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. पण हे संकट केवळ मोंथामुळे आलेले नाही, तर ते आहे दुहेरी बंगालच्या उपसागरातून आलेल्या मोंथाच्या सोबतच पूर्व मध्य अरबी समुद्रातील एक डीप डिप्रेशन म्हणजेच कमी दाबाची तीव्र प्रणाली सक्रिय आहे. ही प्रणाली बावीस ऑक्टोबरला तयार झाली आणि अजूनही ती रेंगाळत आहे. अरबी समुद्रातील या डिप्रेशनचा प्रभाव कोकण आणि घाट प्रदेशात दिसून आलाय, जिथे गेल्या चोवीस तासांत वादळी वाऱ्यासह विजा आणि गडगडाटासह जोरदार पावसाने हजेरी लावली. हवामान तज्ज्ञांच्या मते अरबी समुद्रातील हा कमी दाबाचा पट्टा सत्तावीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्र गुजरात किनाऱ्याजवळ स्थिरावलेला राहणार असून तो तीन ते पाच नोव्हेंबर दरम्यान गुजरात मार्गे राजस्थानकडे सरकण्याची शक्यता आहे. म्हणजेच नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत महाराष्ट्रातील हवामान अस्थिर राहू शकतं. या दोन हवामान प्रणालींच्या समन्वित प्रभावामुळे महाराष्ट्रात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या तीनही विभागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान विभागाने या संकटाचं गांभीर्य ओळखून जिल्ह्यांसाठी सतर्कतेचा इशारा जारी केलाय. विशेषतः विदर्भामध्ये अतिदक्षतेची गरज आहे. एकोणतीस ऑक्टोबर रोजी यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली यांना ऑरेंज अलर्ट दिलाय. तसंच नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा यांना तीस ऑक्टोबर रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. याचा अर्थ असा की विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावे आणि प्रशासनाने सज्ज असावे. तसंच येलो अलर्ट दिलेले जे जिल्हे आहेत, एकोणतीस ऑक्टोबर रोजी सोलापूर आणि सांगली वगळता राज्यातील सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. यात मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण यांचा समावेश आहे. रायगड, रत्नागिरी येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, तर नाशिक, पुणे, घाटमाथा आणि नंदुरबार यांना देखील येलो अलर्ट दिलाय. तीस ऑक्टोबर पर्यंत संपूर्ण राज्यभरात पावसाची शक्यता कायम राहणार आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामानातील या अनिश्चिततेचा आणि अवकाळी पावसाचा सर्वात मोठा फटका सहन करावा लागतोय तो महाराष्ट्राच्या बळीराजाला. हातातोंडाशी आलेला घास या निसर्गाच्या कोपाने हिरावून घेतलाय. आपण पाहू शकतो की उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शेती पिकांचं किती मोठं नुकसान झालंय. कपाशी, मिरची, बाजरी आणि कांदा ही पिकं अक्षरशः पाण्याखाली गेली आहेत. सर्वात हृदयद्रावक गोष्ट म्हणजे जोरदार पाऊस आणि आर्द्रतेमुळे कपाशीच्या बोंडांना कोंब फुटू लागलेत. याचा अर्थ कापसाचं संपूर्ण पीक वाया गेलंय. अनेक भागांत सोयाबीन, द्राक्ष आणि भाजीपाला पिकांचंही मोठं नुकसान झालंय.
कर्जत सारख्या पुणे जिल्ह्यातील भागांमध्ये भात कापणीची कामे थांबली आहेत, तर भात शेती पाण्याखाली गेली आहे. यापूर्वी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचे पंचनामे झालेले नसतानाच हे नवं संकट उभं राहिलंय. शेतकरी एकीकडे झालेल्या नुकसानीची मदत कधी मिळणार या चिंतेत आहेत, तर दुसरीकडे हाताशी आलेलं रबीचं पीकही या पावसामुळे धोक्यात आलंय. शेतकरी संघटना तातडीने पंचनामे आणि त्वरित आर्थिक मदत मागण्याची मागणी करतायत. चक्रीवादळाचा धोका अजून पूर्णपणे टळलेला नाही. मोंथा कमकुवत होऊन डीप डिप्रेशनमध्ये रूपांतरित होत असला तरी त्याचा प्रभाव तेलंगणा, तमिळनाडू, झारखंड आणि पश्चिम बंगालसह महाराष्ट्रावरही कायम राहणार आहे. प्रशासनाने उचललेली काही महत्त्वाची पावले आहेत. रेल्वे आणि विमानसेवाने खबरदारीचा उपाय म्हणून अनेक विमान फेऱ्या आणि गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. किनारपट्टीच्या भागांमध्ये राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची म्हणजेच एन डी आर एफची पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत. मच्छीमारांना एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत ओडिशा किनाऱ्याजवळ आणि बंगालच्या उपसागरात मासेमारीसाठी न जाण्याचा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. आता नागरिकांनी काय काळजी घ्यावी, तर हवामान विभागाने दिलेल्या ऑरेंज आणि येलो अलर्टकडे गांभीर्याने लक्ष द्या. वादळी वाऱ्यासह पाऊस असल्यास सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या, घराबाहेर पडणं टाळा. शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचं नुकसान टाळण्यासाठी काढणी योग्य पिकांची तातडीने काढणी करावी आणि सुरक्षित स्थळी साठवावे. शेतातील पाणी त्वरित बाहेर काढण्याची व्यवस्था करावी. मोंथा चक्रीवादळ आणि अरबी समुद्रातील डीप डिप्रेशनच्या संयुक्त प्रभावामुळे महाराष्ट्रावर आलेलं हे दुहेरी संकट मोठं आहे. पण या संकटावर मात करण्यासाठी नागरिकांनी आणि प्रशासनाने एकत्र येऊन काम करणं आवश्यक आहे. या संदर्भातील अधिक अपडेट आम्ही तुम्हाला कळवत राहू, त्यासाठी आपण पाहत रहा Time Maharashtra. धन्यवाद.